चला नमस्कार, Sharmi's किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता तशी चहाची वेळ झालेलीच आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला चहाची रेसिपी सांगते. तर आता आम्ही 4 माणसाचा चहा बनवायचा आहे, तर त्याला काय काय लागते सांगते मी. 4 कप पाणी, आपण पातेल्यात ठेवलं. आता त्याच्यासाठी आपण पाणी 2 कप पाणी, ते काय माहिती आहे का, आधी पाणी उकळून घेतलं ना तर चहाची चव फारच सुंदर होते. आपण काय करतो, एकदा चहा दूध पत्ती साखर ठेवतो ना, त्याच्यामुळे ते चहा नीट नाही होत आणि मग चव नाही झाली की आपण म्हणतो चहा चांगला झाला नाही. तर आपण काय करायचं, चहामध्ये आता अद्रक 1 चमचा अद्रक, 1-2 विलायची आणि 4 चमचे चहापूड आणि 4 चमचे साखर टाकून आधी उकळून घेऊ, म्हणजे मग चहा खूपच सुंदर होतो. आणि मग चहा उकळल्यानंतर मग साखर दूध टाकायचं चहा उकळल्यानंतर, म्हणजे चहाला खूप छान एक 5 मिनिटं उकळू द्यायचा चहा छान आचेवर. 4 चमचे साखर, ज्याला आवडत असेल तुम्हाला तर तुम्ही हे पण टाकू शकता चहाचा मसाला. मला आवडत नाही म्हणून मी नाही टाकत. आता 15-20 मिनिट वेळ आहे आपल्याकडे, तर आपण काय करायचं, लगेच किचन आवरून घ्यायचं. त्याच्यामुळे मग चहा झाल्यावर आपण बसतो गप्पा मारत आणि मग ते कंटाळा येतो, मग नको वाटतं किचन. मग कोणी पाहुणे आले की मग आपलं हे होऊन जातं. त्याच्यामुळे मग असं लगेच पुसून घ्यायचं तिथं, लगेच इथल्या तिथं ठेवून दिलं ना म्हणजे वेळ पण होत नाही आणि मग आळस पण येत नाही. मला असं ते नको वाटतं, गोंधळ गोंधळ मला सुधरतच नाही गोंधळ असलं तर. त्याच्यामुळे मी काय करते, पटापट लगेच कोणती वस्तू केली, कोणताही स्वयंपाक करू, भाज्या करू, मी लगेच आवरून घेते पटापट. त्याच्यामुळं मग थोडंसं गप्पा मारण्यात वेळ जातो, पुरी येतात वेळ जातो, मग उठून मग फिरायला जाता येते. नसतं मग ते किचन राहिलं का मग ते बाहेर गेलं फिरायला गेलं की मग ते सारखं डोक्यात किचन राहायला आवरायचं, किचन राहायला आवरायचं. त्याच्यामुळं झालं 2 मिनिटाचं काम, तोपर्यंत आपला चहा उकळतोय. हो उकळला.
बघा, चहा उकळला एक 10 मिनिटात. त्याच्यामुळं आता आपण त्याच्यात टाकू दूध. दूध किती टाकायचं? दोन, म्हणजे 4 कप चहा होतो. एक कपच आहे, थोडंसं मी आणते. हे आपण 4 कप दूध, 2 कप दूध टाकलं, 2 कप पाणी. आणि असं हलवायचं बरं का 2-2 मिनिटाला चहा उकळेपर्यंत. छान ते बाहेरची हवा वगैरे ते काय जाते त्याच्यामध्ये आणि नॅचरल चहा सुंदर होतो. असा हलवतच असतं मी 2-2 मिनिटाला, त्याच्यामुळं चहाला गोडी येते. चहा सगळ्याचा फेवरेट आहे, सगळ्याला चहा आवडतो पूर्ण विश्वामध्ये. असा माणूस सापडणार नाही तुम्हाला की जे चहा आवडत नाही. चला, चहा झालेला आहे आता. रंग खूप छान आला आहे. Thank you.
खाली घे मोठे.